हं.
मग माझ्या डोक्यात होतं की सिंगिंग राहू दे, दुसरं काय तर ट्राय करूया.
बर.
मी मध्ये ॲक्टिंगचे वगैरे रील्स पण टाकलेत. माझा अकाउंट जर तुम्ही खाली चेक केलं, मी डिलीट नाही केलं, मुद्दाम ठेवलेत त्या.
बर. बर. सो Instagramवर तुम्ही प्रोफाईल, आता प्रत्येकाला प्रोफाईल वाढवायचा असतो, तर काय कुठल्या स्ट्रॅटेजीज वापरायला पाहिजेत?
येस,
सो आतापर्यंत तुम्हाला बरेच ब्रँड ऑफर्स पण आले असतील, तर अ, काही अ, कुठल्या ब्रँड ऑफरबद्दल सांगू शकाल?
हां, आलेत. ब्रँड ऑफर म्हणजे पहिली ऑफर आलेली मला एका माईकची, त्याचा रिव्ह्यू द्यायचा होता. ती पहिली ऑफर होती, म्हणजे जी मी एक्सेप्ट करून व्हिडिओ माझा अपलोड आहे.
हं, हं.
ती फर्स्ट ऑफर होती माझी. आणि घरच्यांनी मला तसा खूप सपोर्ट केला आहे.
बर.
येस, ते खुशच आहेत. म्हणजे त्यांना एवढं नॉलेज नाही आहे सोशल मीडियाबद्दल, पप्पांना तर अजून नाही आहे एवढं, मम्मीला तरी थोडंफार माहिती आहे.
बर. बर.
हार्ट टचिंग मुवमेंट आत्ता झालेली ती माझी फॅन पेजची एक तीच आहे.
हं, हं.
दुसरी कारण म्हणजे तेव्हा रिस्पॉन्स एवढा असा भेटतच नव्हता, तेव्हा काय कमेंट्स वगैरे असायच्या.
इ- तुम्ही अ, जेव्हा एखाद्या रस्त्याने जाताय तुमच्या इथनं वगैरे, सो तुम्हाला ओळखायला लागलेत असं काही
फॅन मुवमेंट आमचा कधी झाला?
नाही का? गुटख्याचे, तंबाखूचे जे ॲड चालू आहेत, सो त्या प्रकारचं तुम्ही कधीच कोलॅब नाही घेणार, बरोबर?
येस, नाही,
सो खूप सुंदर संदेश तुम्ही दिलाय. डार्क स्टार यश हा पुढच्या पाच वर्षामध्ये काय असणार आहे? नमस्कार, एम एल ए टॉक शोमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मी आहे तुमची host Abhilasha. M L A Maharashtrian ladies association फेसबुकवर सर्च करा आणि लगेच जॉईन करा. आज आपल्या सोबत आहेत असे गेस्ट जे लाखोंच्या मनावर राज्य करतायत, म- खूप सुंदर असं कंटेंट बनवतायत आणि एक ट्रेंड सेटर आहेत. सो आज ओळख करून घेऊया एक नवीन पर्सनॅलिटीची, यश तोडकर. नमस्कार यश,
thank you. आणि thank you so much for inviting me.
तुम्हाला कसं वाटतं इथं शोमध्ये येऊन?
छान वाटतं एकदम, म्हणजे माझ्यासाठी तर हा एक्सपिरियन्स पहिल्यांदाच आहे. आणि त्यात तुमचं म्हणजे सेटअप वगैरे पण एकदम छान आहे. प्लस मी तुमच्याबद्दल पण बाहेर त्यांना विचारलं की तुमचा ग्रुपचं काय आहे, म्हणजे तर तुम तुम्ही जे आता करताय म्हणजे फॉर लेडीज, ते एकदम म्हणजे इनिशिएटिव्ह एक नंबर आहे. मला खूप आवडलं पर्सनली. मी एवढं Facebook नाही यूज करत, पण चांगली गोष्ट आहे.
Yes yes
असंच तुम्हाला इंस्टाग्रामवरती पण सगळेजण Support करतील.
yes. सो यश सांगलीवरून आलेत, इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर जोरात चालू आहे आणि त्यांचे खूप सारे फॉलोअर्स आहेत.
जोरात चालू आहे पण.
सरांना मी मेसेज केला, सर तुम्ही आमच्या पॉडकास्टवर येऊ शकाल का? आणि त्यांना दोन तीन वेळेस फॉलोअप घेतल्यानंतर सरांनी आपल्याला टाइम दिला. ते सांगलीहून आपल्यासाठी पॉडकास्टसाठी शूटसाठी आलेत. सो मनापासून thank you त्यासाठी पण तुमचं.
Thanks to you.
<laughs> तुमच्या in Instagram in I D आहे डार्क स्टार यश.
Star Yash. Yes.
हां, तर ही हे नाव कसं पडलं आणि ह्याची ओळख कशी निर्माण झाली?
खरं तर याची ओळख आत्ता निर्माण झाली आहे, पण ते नाव पडण्यामागचं कारण म्हणजे मी असंच म्हणजे जेव्हा इंस्टाग्राम अकाउंट काढलं, मग तेव्हा कसं एवढी मॅच्युरिटी पण नव्हती.
बर.
मग आपलं कसं तेव्हा एक ने नाव असं पाहिजे की काहीतरी युनिक. मग ते असंच मी सर्च करत बसलेलो की इंस्टाग्राम युजर नेम्स असं काहीतरी करत करत ते मग म्हणजे रिलेटेड टू माझं नाव.
मग ते बरेच नाव आले, मग एवढं एक्झॅक्ट लक्षात नाही माझ्या, पण ते आवडलं म्हणून टाकलं मी. मग परत ते काय चेंज करायचं असं डोक्यात पण आलं नाही आणि काहीच नाही. ते करत गेलो करत गेलो. टू थाउजंड I think सिक्स्टीनला me account काढलेलं.
बर.
हां, मग ते करत गेलो गेलो नंतर मग दोन तीन वेळा असं आलं की मलाच वाटायला लागलं की हे नाव काय बरोबर नाही आहे आपलं, म्हणजे थोडं असं बालिश वाटतंय.
बर.
मग तेव्हा पण मी असं ट्राय केला की पोल टाकला की चेंज करू का, हे करू का, ते करू का, पण नाही, असा रिस्पॉन्स होता लोकांना की हेच असू दे.
बर.
मग ते शेवटी मला पण आवडायला लागलं ना. आता मला जरी कोण म्हणलं की चेंज कर तरी पण मी नाही करणार.
सुपर.
हां.
सो त्यामागं खूप सारे यश पण मिळाले.
येस.
<laughs> आता यंग जनरेशन पूर्ण इंस्टाग्रामवर आहे आणि as a in Instagram influencer तुम्हाला काय काय चॅलेंजेस आता फेस करावे लागतात?
चॅलेंजेस म्हणजे माझं सध्याचं रुटीनच चॅलेंजिंग आहे माझ्यासाठी, कारण एकतर मी जॉब करतोय आय टीमध्ये आणि प्लस सिंगिंग, म्हणजे डोक्यात दोन्ही गोष्टी एका टाइमला मला ठेवायला लागतात.
बर. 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 हम्म हम्म.
जॉबचं वेगळं, त्याला वेगळा स्टडी, म्हणजे डोक्यात ते वेगळे विचार, प्लस सिंगिंग. म्हणजे इन्फ्लुएन्सरसाठी कसं आहे, तुम्हाला कंटेंट युनिक लागतो दरवेळी, मग त्यासाठी खूप विचार पण करायला लागतो. मग ते दोन्ही गोष्टी बॅलन्स करून चाललोय मी सध्या.
Super super. So मी खूप सारे तुमचे व्हिडिओज पाहिलेत, जसं तुम्ही आता सांगितलं की कंटेंट वेगळा लागतो, तर हा कंटेंट कसा सुचला की हिंदीमध्ये आपण असं म्हणतो आणि मग मराठीमध्ये तुम्ही एक गाणं खूप सुंदर असं दोघं मिळून म्हणतायत, कधी कधी तुम्ही सिंगल म्हणतायत.
हां.
सो हे कंटेंटची सुरुवात कशी झाली?
फर्स्ट ऑफ ऑल मी मागचे दोन तीन वर्ष हिंदीमध्ये गाणे पोस्ट करायचो, पण त्याला एवढा रिस्पॉन्स भेटला नाही.
बर. बर.
मग म्हणजे एक टाइम आला होता की तिथं आम्हाला भेटत होता रिस्पॉन्स, पण त्यानंतर कसं झालं, मी कन्सिस्टन्सी ठेवली नाही.
बर.
तिथं पण ऑलमोस्ट आम्हाला दोन लाख तीन लाख व्ह्यूज असे येत होते कंटिन्यू तीन चार व्हिडिओजला, पण तिथं कन्सि कन्सिस्टन्सी ठेवली नाही, आम्ही ड्रॉप केलं. मग इंस्टाग्रामचं कसं आहे, तुम्हाला कन्सिस्टन्सी ठेवली नाही तर तुमची एकदा रीच कमी झाली की परत तुम्हाला शून्यातून सुरुवात करायला लागते, असा विषय.
बरोबर. बरोबर.
मग ते ड्रॉप झाला तिथून. मग काय म्हणजे तरी पण टाकत गेलो टाकत गेलो, पण पहिल्यासारखं मग रीच भेटत नव्हती. मग असंच मी रील्स स्क्रोल करत होतो, मग एक मी स्ट्रीमर बघतोय, श्रीमान लेजंड म्हणून आहे, तो मराठीत स्ट्रीम करतोय.
बर. बर.
आणि तुम्ही जर बघितलं गेमिंगमध्ये तर ओव्हरऑल फेमस सगळे हिंदीमधलेच आहेत, पण तो असा एकमेव माणूस आहे की तो मराठीमध्ये मधून स्ट्रीमिंगला वरती आत्ता घेऊन आलाय एका स्टेजला.
बरोबर. हो हो हो.
मग माझ्या असं डोक्यात आलं की तो करू शकतो तर आपण का नाही.
वा.
मग मी म्हणलं की आपण पण मराठीत सुरू करूया. मग पहिल्यांदा लोकांना असं वाटलं असेल क्रिंज कंटेंट, पण असं मला कमेंट्स वगैरे अजून तर निगेटिव्ह कुठल्याच नाही आहेत.
हम्म हम्म.
एका दुसऱ्या लाईव्हलाच येतात, पण त्या काय इग्नोर करतो.
हम्म हम्म.
मग कमेंट आल्या म्हणून काय फरक नाही पडत मला असा.
ओके.
पण असंच माझ्या डोक्यात आलं की आपण एखादं गाणं हिंदीत आहे त्याचं मराठी काहीतरी ट्राय करू. मी लिहित नाही, माझा एक मित्र आहे मंदार म्हणून, तो लिहून देतोय आम्हाला.
सुपर. बर. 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 Super super.
तो लिहून देतोय, आम्ही म्हणायचं काम करतोय सध्या.
सो निगेटिव्ह कमेंट किंवा बाकीच्या ट्रोलिंगवर आपण येणारच आहे. तुम्हाला सर्वात पहिले पोस्ट टाकलेली आठवतीये?
सर्वात पहिली पोस्ट टाकलेली आत्ता म्हणजे रिस्पॉन्स चांगला मिळतो तेव्हापासून जे म्हणलं तर काकन सॉन्ग मी टाकलेलं, त्याला ऑलमोस्ट दहा हजार व्ह्यूज आले पहिल्या दिवशीच का दुसऱ्या दिवशी.
बर. बर.
त्याच्या आधी येतच नव्हते व्ह्यूज, एक दोन हजार खूप झाले, पाच हजार.
छोटंसं एक कडवं म्हणून दाखवाल?
ओके, <clears throat> काकांचंच म्हणतो कारण त्या गाण्यामुळेच माझी ओळख आता निर्माण झाली आहे.
बर.
आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी काणल्या, मनाचा पाळणा करू बांधून घे जरा झुला, डोळ्यात तूच साजणी, सुखाचा स्पर्श तू नवा, तुझ्या विना उरेना अर्थ जीवना
Super.
जीवना.
Super, super, super.
Thank you.
एखादा ट्रेंड सेट करणं खूप सोपं आहे, म्हणजे ट्रेंडला फॉलो करणं खूप सोपं आहे, पण एखादा ट्रेंड सेट करणं खूप अवघड आहे.
Follow करणं सोपं आहे. येस.
तर तुम्हाला हा ट्रेंड सेट करताना काय चॅलेंजेस आले? आणि ह्या फील्डमध्ये मला असं वाटतं जे तुम्ही ट्रेंड सेट केलाय तो कोणी आता सध्याच्या घडीला म- कुठलाही कॉपीड नाहीये न- आणि तुमचं युनिक कंटेंट सध्या जात आहे, तर ही हो का?
नाही नाही करतात बरेच जण तसे, असं नाही नाहीत करत, पण त्यावरती कन्सिस्टन्स कन्सिस्टंट राहून असं मला तर कोण वाटत नाही की आमच्या एवढं आत्ता आहे असं.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे असतील बरे बरेच जण, असं नाही म्हणत मी, पण स्टील कारण आम्हाला आमच्या एक रील लास्ट ट्रेंडिंगला पण गेली, भूलभुलैया पिक्चर आला आता, त्यातलं आम्ही एक गाणं केलं होतं मेरे ढोलनाचं मराठी व्हर्जन केलं होतं आम्ही, ती आमची रील ट्रेंडिंग होती.
बर. बर. हां हां. बर. Super, super.
Yes.
So आतापर्यंत अ, खूप सारे डी एम आले असतील तुम्हाला, अ, खूप सारे फॅन फॉलोअर्स असतील तुमचे, तर तुम्हाला सगळ्यात आवडती अशी कुठली कमेंट्स किंवा शाबासकी मिळाली होती?
हां, बरेच. शाबासकी नाही, मी माझा आवडता एक मुमेंट होता की असंच मी एक दिवस लाईव्ह होतो, तेव्हा काहीतरी म्हणजे दहा वीस हजार फॉलोअर्स असतील मॅक्स, पण तेव्हा एकदम म्हणजे स्टार्टिंगला जो बूस्ट असतोय तो वेगळ्याच लेवलचा असतोय.
हम्म, हम्म. बरोबर.
मग तेव्हा एवढे मेसेजेस वगैरे यायचे यायचे यायचे. मग म्हणजे तुम्हाला एक मी स्टोरी सांगतो. आधी आम्ही असं बसायचो, म्हणजे आधी जे फेमस आहेत लोक आधीपासून, मग त्यांचे फॅन पेजेस वगैरे निघतायत असं तसं, मग आम्ही बघायचो, म्हणजे भारी वाटायचं ते.
हो हो.
पण माझं आधीपासून एक स्वप्न होतं की माझं पण कधीतरी असं व्हावं. मग ते एकदा असंच लाईव्ह होतो आणि एक असं की यश माझा फॅन पेजचा एक मेसेज आला मला, मला ते अनएक्सपेक्टेड म्हणजे असं इमोशन इमोशनल झालं थोडक्यात.
फॅन. बर.
मी ती मुमेंट माझ्यासाठी खरंच भारी होती, ती कधी विसरणार पण नाही मी.
सुपर्ब. Superb, superb. So आपल्यासाठीचं fan page बनणं एक खरंच एक मोठी गोष्ट आहे आणि आज तो तुमच्यासाठी बनलाय.
येस, नो डाऊट. आता ऑलमोस्ट दो तीन चार असतील माहितीतल्या माझ्या.
बर.
चांगलं वाटतं पण खरंच.
बर. ह्या सगळ्या शब्बाशकीमध्ये किंवा सगळ्या चांगल्या गोष्टीमध्ये कधीतरी असं ट्रोलिंग पण होत असेल किंवा काहीतरी निगेटिव्ह कमेंट पण येत असेल.
निगेटिव्ह कमेंट्स येतात <clears throat> एका
येतात. मग तुम्ही ते कशा हँडल करतात?
मी तर म्हणतोय जेवढं तुम्हाला लोक निगेटिव्ह कमेंट्स करतात तेवढं समजायचं की आपण अजून वर चाललोय, त्यामुळे त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही.
बरं. बरं.
शक्यतो तसं म्हटलं तर नाईन्टी नाईन पर्सेंट येतच नाहीत, मी नाही बघितलं आजपर्यंत कधी. पण एका सॉंगला असं झालं होतं की येत होत्या कमेंट्स, पण माझी ऑडियन्स जी आहे, मी त्यांना मंडळी म्हणतो, ती त्यांना डिफ म्हणजे मला डिफेंड करते प्रत्येक कमेंटला, त्यामुळे मी विचार नाही करत एवढा,
वॉव! सो इग्नोर करणं हे सगळ्यात इम्पोर्टंट आहे आणि चांगल्या गोष्टी घेणं, शबाशी घेणं ॲक्चुअली खूप सुंदर.
इग्नोरच करायला पाहिजे. येस, शंभर टक्के.
सो Instagramवर तुम्ही प्रोफाईल, आता प्रत्येकाला प्रोफाईल वाढवायचा असतो, तर काय कुठल्या स्ट्रॅटेजीज वापरायला पाहिजेत?
येस. स्ट्रॅटजी नाही, कसं आहे इंस्टाग्रामवरती ग्रो व्हायचं असेल तर तुमचा कंटेंट युनिक पाहिजे, प्लस आत्ताचं इंस्टाग्राम हे फक्त व्हिडिओ क्वालिटी चांगली पाहिजे.
बरोबर.
व्हिडिओ क्वालिटी चांगली नसली, नॉर्मल क्वालिटीमध्ये जर एखादा माणूस फेमस होत असला तर त्याचा कंटेंट क्रिंज असतोय, एवढाच फरक आहे फक्त.
हो.
तुम्हाला जर म्हणजे ऑफिशियली असं प्रॉपर एकदम ग्रो व्हायचं असेल तर फर्स्ट आहे व्हिडिओ क्वालिटी, सेकंड कन्सिस्ट कन्सिस्टन्सी पहिली, मग व्हिडिओ क्वालिटी, आणि then मग हां तेवढंच, बाकी काय नाही आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
कन्सिस्टंट राहायला पाहिजे फक्त, बस एकच कंटेंट धरून चालायचं.
बरोबर. बरोबर.
म्हणजे जर वेगळे वेगळे कंटेंट टाकत राहिला तर नाही होणार, एकच ठेवायचं आणि त्यातून पुढे पुढे गेलं तर नो डाऊट एकच निश पकडून कंटिन्युअस.
बरोबर. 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 एक निश पकडून तुम्ही धरून चालत राहा. तुमचं फॉलोअर्स त्या प्रकारचे जुळत जातील. बरोबर.
येस,
सो हे कंटेंट क्रिएशनचा जो प्रवास आहे, तो तुम्हाला असं वाटतं की खूप टायर्डिंग आहे, थकतोय मी कधीतरी कुठेतरी?
मला तर नाही वाटत, कारण मला हेच करायचं आहे.
नाही वाटत. अच्छा, तुमचं पॅशन ते आहे. राइट.
येस, त्यामुळे मला ह्याचा कधी कंटाळा नाही येत. एखाद्या वेळेस जॉबचा येईल पण ह्याचा अजिबात नाही येत. असं मी रोज काय ना काय चालूच आहे डोक्यात की आज हे करायचं, उद्या ते. आणि एकदा रिस्पॉन्स एवढा चांगला भेटतोय तर अजून मोटिवेट होतोय माणूस, त्यामुळं असं वाटत नाही की दमी नाही एवढ्यात.
Superb, superb. बरोबर.
<laughs>
सुपर्ब. इन फ्युचर असं काही वेगळं कंटेंट बनवायचा प्लॅन आहे का?
वेगळा कंटेंट बनवायचा प्लॅन तर आहेच एक, म्हणजे ह्या रिलेटेड आहे, सिंगिंगच ठेवणार आहे, पण त्यात काहीतरी नवीन करता येईल असं बघायचं आहे.
ओके.
आता हिंदी टू इंग्लिश मराठी करतोय, तसं काहीतरी नवीन वेगळं वेगळं करत राहायचं.
हं.
बघू अजून अजून तर काय डोक्यात आलं नाही आहे, पण नक्कीच.
नक्कीच न नवीन काहीतरी कंटेंट बनवायचा प्लॅनच आहे.
येस.
सो हे झाला सोशल मीडियावरचा यश. सोशल मीडियाच्या बाहेरचं यश कसं आहे?
सोशल मीडियाच्या बाहेरचं यश म्हणजे मी आता जॉब करतोय एका I T कंपनीत.
हं, हं.
इंजिनिअरिंग कंप्लीट झालं माझं टू थाउजंड ट्वेंटी वनमध्ये. त्यानंतर आता ही दुसरी कंपनी आहे माझी ॲक्च्युली. मग माझं ते नाईट शिफ्ट असते four thirty to two A M रात्री.
हं.
बाकी काय नाही, मग तेवढंच आहे सध्या तर लाईफ तेवढंच आहे. Saturday Sunday कुठेतरी जायचं फिरायचं.
okay. okay. बरं, बरं.
<clears throat>
सो आत्तापर्यंत तुम्हाला बरेच ब्रँड ऑफर्स पण आले असतील. तर अ, काही अ, कुठल्या ब्रँड ऑफरबद्दल अ, सांगू शकाल?
हां, आलेत. ब्रँड ऑफर म्हणजे पहिली ऑफर आलेली मला एका माईकची, त्याचा रिव्ह्यू द्यायचा होता. ती पहिली ऑफर होती, म्हणजे जी मी ॲक्सेप्ट करून व्हिडिओ माझा अपलोड आहे, ती फर्स्ट ऑफर होती माझी.
हं, हं.
आणि अनेक होती मला, क्लोदिंग ब्रँडची पण आलेली, आमच्या इथला एक फेमस ब्रँड आहे.
बरं. बरं.
त्याची पण एक होती, ते पण आम्ही केलं.
बर.
ते पण आम्ही गाण्या थ्रू केलं. असं म्हणजे कंटेंट असा होता आमचा की गाणं पहिला म्हणायचं थोडं स्टार्ट करून नंतर आमच्याच गाण्याच्या ह्याला त्यांचे क्लोथ सगळे दाखवायचे.
बर. ओके.
ती एक ऑफर होती. असे बरेच अजून आलेत मला मेल्स वगैरे रिप्लाय दिलेत, पण माझा शक्यतो आता फोकस शोजवरती आहे. मला शोज करायचे आहेत भरपूर ठिकाणी.
बर. स्टेजवरती स्टेज शो करायचे.
येस,
Super super. So M L A group पण तुम्हाला सपोर्ट करेल त्या गोष्टीसाठी. मस्त, आपण एम एल एसाठी पण एक ब्रँड नक्कीच करूया, इव्हेंट करूया.
नक्कीच नक्कीच नक्कीच. येस
सो हे झाले विदाऊट ब्रँडचं नेम रिव्हील करता तुम्ही तुम्ही त्या ब्रँडचं प्रमोशन पण केलं आणि ब्रँड कोलॅब पण ॲक्सेप्ट केले.
येस.
तर जर तुम्हाला अशी एक वेगळा हटके प्रश्न आहे की तुम्हाला फक्त एकच पोस्ट शेअर करायची आहे, परमिशन असेल तर ती कुठली पोस्ट असेल?
तसं एकच पोस्ट जर करायची असेल आणि तीच ठेवायची असेल तर माझं असं मत आहे, माणसानं माणुसकी सोडून कधी राहिलं नाही पाहिजे आणि जितकी होईल तितकी सगळ्यांना मदत केली पाहिजे.
बरोबर.
एवढंच मी टाकू शकतो, दुसरं काही नाही.
Super super super. जो जो मेसेज देत आहे तो पण म्हणजे चांगला असेल.
येस
इव्हन तुम्ही ब्रँड जे एक्सेप्ट करणार आहेत ते जर तुमच्या तत्वाला जर निगडीत नसतील तर तुम्ही निश्चित तो एक्सेप्ट नाही करणार.
येस. नाही.
फॉर एक्झाम्पल आता जे इन्फ्लुएन्सर करतायत की नाही का गुटख्याचे, तंबाखूचे जे ॲड चालू आहेत, सो त्या प्रकारचं तुम्ही कधीच कोलॅब नाही घेणार, बरोबर?
येस. नाही.
सो खूप सुंदर संदेश तुम्ही दिलाय. डार्क स्टार यश हा पुढच्या पाच वर्षामध्ये काय असणार आहे?
पुढच्या पाच वर्षामध्ये अं, नक्कीच तुम्हाला एक इंडस्ट्रीमध्ये तरी नाव दिसेल चांगलं मोठं असं. येस.
सुपर सुपर. हे सगळं सो
पण हां, इंडिपेंडेंटलीच ग्रो व्हायचं आहे मला सध्या.
बर.
पण पुढे जाऊन शेवटी आपल्याला त्या झोनमध्ये जायलाच लागतं इंडस्ट्रीच्या.
बरोबर बरोबर.
त्यामुळं पाच वर्षानंतर तर मी नक्कीच दिसेन. माझे एक दोन तीन सॉंग्स हिट पण होऊ देत, <laughs> एवढंच वाटतंय.
वाव, सुपर सुपर. सो रायटिंग करताय तुम्ही आता सध्या?
रायटिंग नाही करत मी.
बर.
तुम्हाला जसं बोललो मी, मंदार म्हणून माझा एक फ्रेंड आहे, तो रायटिंग करतोय.
हम्म, हम्म. बर.
तो पण आज पुण्याचाच आहे.
बर.
एक अं, दोन तीन महिने झाला आमची ओळख होऊन.
बर.
तो आम्हाला करून म्हणजे लिहून देतोय तो, मग ते आम्ही अपलोड करतोय. मग त्यासोबत कोलॅब वगैरे असं करून तो पण एकदम छान लिहितोय, काम मस्त करतोय.
बर बर. सुपर सुपर. हो, पाहते मी तुमचे व्हिडिओज, खूप सुंदर.
येस, त्याच्यामुळं आम्ही करू शकतोय सध्या तरी.
सुपर सुपर. सो कोलॅबमुळं खूप ग्रो होऊ शकतो.
येस
कोलॅबरेशनमध्ये खूप ग्रो ग्रोथ आहेच आहे आणि एकमेकांना कोलॅब करून आपण पुढे जाऊ शकतो.
येस आहे.
सो ॲज अ इन्फ्लुएन्सर म्हणून तुमचे काय मोठं स्वप्न आहे?
अ, जसं की मी तुम्हाला बोललो, ॲज अ इन्फ्लुएन्सर म्हणजे अ, सध्या तरी मी जॉब करतोय, माझा इन्कम तसा सेटच आहे प्रॉपर.
हम्म,
सोशल मीडियामधून जे येईल रेव्हेन्यू त्यातून मला म्हणजे जेवढी होईल तेवढी हेल्प करायची आहे लोकांची. प्लस आता मी पण एक स्टार्टिंग फेज अशी होती की मी कोणाचा असा सहारा नव्हता की मला वरती यायसाठी सिंगिंग क्षेत्रात.
बरोबर. बरोबर. हम्म.
तर मी जेवढ्यांना मदत करता येईल तेवढी मी आत्ता पण करतोयच की म्हणजे तुम्ही हे करा, ह्यातून तुमचं ग्रो होईल. तसा काय तर प्लॅन करेन की एक असं वर्कशॉप टाईप की तुम्ही हे, तसं पण माझ्या डोक्यात आहे प्लॅन, बघू आता कसं होतंय.
बरोबर. Super super. So लहानपणी यश कसा होता? सिन्सिअर होता की नॉटी होता?
लहानपणी मी तसं म्हणलं तर सिन्सिअरच होतो.
बर, आत्ताही तुम्ही सिन्सिअरच दिसतात, शांत, अशा शांत स्वभावाचे आहेत का आज?
नाही, असं काय नाही आहे. <laughs>
<laughs> असे शांत आहेत. ओके.
शांत नाही आहे असं.
ओके, दोन्ही मिक्स आहे.
दोन्ही.
म्हणजे जर तुम्ही समोर जसं आहे त्याप्रमाणे थोडंसं ऍक्टिव्ह <laughs> आहात.
येस. हां, राईट.
Okay, great great. So तुमचं एज्युकेशन कुठपर्यंत झालेलं आहे?
एज्युकेशन माझं मी बी टेक केलं आहे कम्प्युटर सायन्समध्ये.
बर बर.
येस, ते लास्ट.
आणि ओके.
नंतर डायरेक्ट जॉबच घेतला मग.
बर. आणि मग गाण्याची आवड कधीपासून होती?
गाण्याची आवड तशी मला लहानपणापासूनच आहे.
बर
लहानपणी म्हणजे लाईक फिफ्थमध्ये वगैरे मी हे म्हणजे शाळेत जे कार्यक्रम असतात त्यात परफॉर्म करायचो. मग तिथं मी दोन वर्ष शिकलेलो.
बर.
आमचे सर होते कुलकर्णी सर आणि हां कुलकर्णी सर म्हणून होते, त्यांच्याकडून मी दोन वर्ष शिकलो. दोन एक्झाम्स पण दिलेत मी.
बर.
पण त्यानंतर असा नाईन टेन्थ म्हणजे त्यानंतर कसं झालं की घरातले बोलले की आता जरा साईडला अभ्यास कर.
हम्म.
<laughs> मग त्यानंतर ते एक्झाम्स वगैरे साईडला गेल्या सगळ्या, पण मी गाणं कंटिन्यू ठेवलं.
बर.
म्हणजे मी असं प्रॅक्टिस करून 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 तसं आत्तापर्यंत इथं आहे.
ओके.
पण अजून मला शिकायला आवडेल.
म्हणजे शिकल, अच्छा, परत गाणं शिकताय पण.
येस.
सो जेव्हा आता सगळे हा प्रवास पाहत आहेत घरचे लोक, तेव्हा त्यांची रिॲक्शन काय आहे?
काय नाही, घरच्यांनी मला तसा खूप सपोर्ट केला आहे.
बर
येस, ते खुशच आहेत. म्हणजे त्यांना एवढं नॉलेज नाही सोशल मीडियाबद्दल, पप्पांना तर अजून नाही आहे एवढं, मम्मीला तरी थोडंफार माहिती आहे.
बर. बर. बर.
पण चांगलं आहे, लवकरच अजून कळेल त्यांना म्हणजे की ग्रोथ झाली की.
आपला मुलगा किती ग्रोथ झालीये <laughs> आणि तेव्हा त्यांना खरंच अभिमान वाटेल, प्राऊड फील होईल त्यांना नक्कीच.
येस येस येस. आत्ता पण वाटतोयच अभिमान त्यांना, असं काही नाही आहे. पण अजून मला एवढ्यावरती सॅटिस्फाईड ठेवायचं नाही त्यांना, अजून भरपूर काय काय करायचं आयुष्यात.
सो दोन हजार सहा सोळापासून हा जो प्रवास चालू झालाय त्यामध्ये कुठलं हार्ट टचिंग मुवमेंट होती का?
हार्ट टचिंग मुवमेंट आत्ता झालेली ती माझी फॅनपेजची एक तीच आहे.
हम्म, हम्म.
दुसरी कारण म्हणजे तेव्हा रिस्पॉन्स एवढा असा भेटतच नव्हता, तेव्हा काय कमेंट्स वगैरे असायच्या.
इ- तुम्ही अ, जेव्हा एखाद्या रस्त्याने जाताय तुमच्या इथनं वगैरे, सो तुम्हाला ओळखायला लागलेत असं काही?
फॅन मुवमेंट आमचा कधी झाला, लास्ट मंथमध्ये कोल्हापूरमध्ये एक इन्फ्लुएन्सर आहे जी एम ब्लॉग्स म्हणून, त्यांनी मीटअप ठेवला होता.
बर.
तर तिथं आम्हाला आमच्याबरोबर पहिली फॅन मुवमेंट झाली.
बर.
एकांनी, त्या मॅमचं मला नाव नाही आठवत, त्यांनी आमच्याबरोबर फोटो घेतला, तो पहिला फॅन मुवमेंट. ते भारी वाटलं सगळ्यात, कारण पहिला जो फोटो असतोय तो कधी विसरत नाही माणूस.
हो. येस.
तो फॅन मुवमेंट पहिला होता. तिथं बरेच लोक होते, आम्ही परफॉर्म केलं तिथं चांगलं, बरेच लोकांनी म्हणजे फोटोज वगैरे घेतले, भारी वाटलं ते.
बर. Super super.
म्हणजे सुरुवात आमची थोडक्यात कोल्हापुरातनं झालेली आहे. <laughs>
बर बर. सुपर. सो तो फॅन मुवमेंट खरंच म्हणजे, आणि आजचा पहिला पॉडकास्ट निश्चितच तुमच्या <laughs> निश्चितच तुमच्या लाईफमध्ये वेगळाच एक टर्निंग पॉइंट असेल.
आणि आजचा पहिला पॉडकास्ट. येस. म्हणजे तसं म्हणलं तर हे वर्ष स्टार्ट झाल्यापासून आता पहिल्या दिवशी आम्ही धनंजय पवार यांच्या दादांसोबत कोलॅब केला एक रील.
हम्म, हम्म.
सेकंड डे आम्हाला एक शो मिळाला मुंबईचा, ते मी सांगितलं नाही फॉलोअर्सना, पण आता सांगतो.
वा.
प्लस तो मार्चमध्ये आहे, म्हणजे मुंबईमध्ये फेस्ट आहे एक मोठा तिथं. थर्ड म्हणजे तुमचा मला मेसेज आला की पॉडकास्टला या.
हो.
आता सुरू आहे म्हणजे पहिला आठवडा तर.
येस, हे दोन हजार पंचवीस तुमच्यासाठीच आहे आणि भरपूर यश तुम्हाला मिळणार आहे.
येस येस.
यशस्वी इन्फ्लुएन्सर होण्यासाठी काय करायला पाहिजे असं तुम्ही काय मेसेज द्याल सगळ्यांना?
यशस्वी इन्फ्लुएन्सर होण्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे कन्सिस्टंट राहायला पाहिजे. ओव्हरनाईट सक्सेस, फेम कोणालाच भेटत नाही.
बरोबर.
राईट टाइम आला की तुम्हाला ते भेटतंयच ऑटोमॅटिक. फक्त एवढंच आहे की कन्सिस्टंट राहावा, जे करताय त्यावरती तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुमचं हंड्रेड पर्सेंट द्या, नक्कीच तुम्ही पुढे जाल खूप.
बरोबर. सुपर. बरोबर, बरोबर. सो ह्या सगळ्या जर्नीमध्ये असा कुठला पॉइंट आला का अं, की गिव्ह अप करायचं आता, नाही बस एवढं ह्यात आता ह्याच्या पुढे काय होणार नाही, असं कधी हो झालं का?
हा माझा लास्ट ट्राय होता खरं तर मराठीत करायचा.
बर.
मी गिवअपच केलेलं ऑलमोस्ट, कारण म्हणलं एवढे वर्ष झालं करतोय करतोय काय भेटत नाही आहे.
हम्म, हम्म.
मग माझ्या डोक्यात होतं की सिंगिंग राहू दे, दुसरं काय तर ट्राय करूया.
हम्म. बर.
मी मध्ये ॲक्टिंगचे वगैरे रील्स पण टाकलेत. माझं अकाउंट जर तुम्ही खाली चेक केलं, मी डिलीट नाही केलं, मुद्दाम ठेवलेत त्या, कारण मला बघायचं म- स्वतःला की मी काय काय करतो आणि कुठून आता कुठं आहे.
बर. बर. सुपर.
त्यामुळे मी ते पण डिलीट नाही केलं. तर हा पॉईंट आला होता, पण शेवटी एक जसं म्हणलं मी तुम्हाला की एक टाकून बघा म्हणलं मराठी रील, काय रिस्पॉन्स कसा भेटतोय. मग टाकली, त्याला रिस्पॉन्स चांगला भेटला. मग ते करत गेलो. मी एक महिना कंटिन्यू रील टाकल्या रोज न चुकता.
बर. बर. न चुकता.
हां, त्या कन्सिस्टन्सीमुळे मी आज इथं आहे खरं म्हणलं तर.
Super, super.
तेव्हा एवढा मस्त रिस्पॉन्स रिस्पॉन्स भेटला, लाईक एका दिवसात दोन लाख तीन लाख व्ह्यूज जायचे.
बर.
त्यामुळे म्हणजे अनएक्सपेक्टेड होतं माझ्यासाठी ते. आता खरं सांगायचं तर नॉर्मल वाटते सगळे की काय एक लाख दोन लाख, पण खरं तर ते खूप आहे. एक दिवस होता जेव्हा दहा हजार व्ह्यूज आले तरी एकदम भारी वाटायचं, पण आता दहा हजार असे एक अर्धा तासातच जातात.
हम्म, बरोबर. Superb, superb. Actually हे सगळं अ, म्हणजे रोमांचकारक आहे, म्हणजे की दोन तीन लाख व्ह्यूज आता काहीच नाहीये सध्याच्या घडीला.
येस येस. आमचा एक व्हिडिओ होता तिथं, तो रोज मला विसरून मी सॉन्ग आहे मराठी सिरियल सॉन्ग आहे.
बर.
त्या सॉन्गला मला आठवतं एका दिवसात काहीतरी दोन मिलियन व्ह्यूज गेले होते एका दिवसात.
अरे बापरे! बर. सुपर्ब.
दोन का दीड असे काहीतरी होते, पण वन मिलियन क्रॉस होतं.
बर. सुपर्ब.
म्हणजे एवढं अनएक्सपेक्टेड आहे सगळं. मला मला अजून पण कधी कधी प्रोसेस होत नाही की खरंच मी मोबाईल उघडून बघतोय, खरंच आहे का आपलं, खरंच.
<laughs> सही आहे, सही आहे. सो हे सगळं जर्नी पाहताना म्हणजे ॲज अ इन्फ्लुएन्सर सगळं तुम्ही पाहताय आणि आज आता सध्या गिव्ह अप नाही केलेलं. मेन ह्याचं मागचं यशाचं गम गमक म्हणता येईल की मराठी सॉंग्स लोकांना खूप आवडतात.
येस
सो तुम्हाला असं वाटतं का की आपण मराठीला किंवा आपल्या मातीला जोडून राहिलोय आणि त्यामुळं आपल्याला हे यश मिळत जातंय आणि पुन्हा पण आपण मराठीमध्येच कंटेंट तयार करणार आहेत, असं काही वाटतं का?
येस, मराठीमध्येच करणार मी आता. बरेच लोक म्हणतात मला हिंदीत टाक हे ते, पण नाही, आता मराठी स्टार्ट केले, लोकांना आवडायला लागले. मराठी लोक मराठी लोकच आपल्याला सपोर्ट करतात असं म्हणलं तर.
हम्म.
म्हणजे आपल्या इंडस्ट्रीची लोक दुसऱ्याला वर जाताना म्हणजे सपोर्ट करतात, असं मला माझ्या ह्याच्यावरून वाटते की बाहेरचे लोक नाहीत करत.
बरोबर.
त्यामुळे मला असं माझ्या थ्रू मराठीला जेवढं हे करता येईल तेवढं मी करेन, वर नेता येईल.
Super, super, super. So तुम्ही तुमच्या आता फॉलोअर्सला काय संदेश द्याल जाता जाता?
फॉलोअर्सला संदेश म्हणलं तर काय नाही, अं, असंच प्रेम करत राहावा. मी तुम्हाला जेवढा माझ्याकडून होईल तेवढा कंटेंट देईन आणि अं, तेवढंच, बाकी काय नाही.
हम्म. सुपर.
प्रेम तर करतातच ते, मी त्यांना मंडळी म्हणतोय.
हम्म, हम्म, हम्म.
Lots of love.
तुमच्या, तुमच्या, तुमच्या शैलीमध्ये बोला, मंडळी असंच प्रेम करत राहा.
ओके, ठीक आहे. तर मंडळी असंच प्रेम करत राहा. मी तुम्हाला जसा जेवढा देता येईल तेवढा चांगला कंटेंट देईन आणि lots of love.
Thank you, thank you. आज यश तुम्ही आज इथं आलात आणि इतकी सुंदर छान कॅन्डिड गप्पा झाल्यात, खूप अशा लेंदी नाहीत आणि खूप अ, एकदम सिस्टमॅटिक गप्पा झाल्यात, त्यासाठी मनापूर्वक अ, तुमचे खूप आभार.
Yes,
तुम्ही आज सांगलीवरून आलात, एवढा वेळ time सगळं स्पेंड करून, so thank you.
thank you so much. Yes, thank you so much.